जुन्नर नगरपरिषद निवडणूक मतदानाच्या प्रचाराच्या तोफा काल या ठिकाणी संपल्यात आणि आज 2 तारीख 2 डिसेंबर मतदानाच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. दुपारची वेळ आहे. दुपारपर्यंत जवळपास 17.59% मतदान आतापर्यंत पार पडलेलं आहे. आणि आपण जर या ठिकाणी आहोत, म्हणजे आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत ती आहे ही जुन्नर नगर परिषद. तब्बल 160 वर्षांपेक्षा जुनी असणारी ही नगरपालिका आहे. या नगरपरिषदेमध्ये 10 प्रभागामधून 20 नगरसेवक हे निवडले जाणार आहेत आणि नगराध्यक्षपदाचा एक उमेदवार निवडला जाणार आहे. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास 9 उमेदवार या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये उभे आहेत. त्यामध्ये 5 उमेदवार जे आहेत हे पक्षाकडनं आहेत, म्हणजे त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, त्याचबरोबर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर नॅशनल काँग्रेस पक्ष जो आहे तो आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी 5 उमेदवार पक्षाकडनं आणि 4 अपक्ष उमेदवार आहेत. हे आपलं नशीब नगराध्यक्षपदाचं आजमावत आहेत. आणि इकडे माझ्या जर मागच्या बाजूला जर आपण पाहिलं तर या ठिकाणी जुन्नर नगर परिषदेच्या माध्यमातून काय परिस्थिती, कशी प्रक्रिया असणार आहे हे सगळं या ठिकाणी दिलं आहे. 10 प्रभाग मी जसे सांगितले आहेत त्या 10 प्रभागांपैकी 50% आरक्षणाची जी बाब आहे त्यामध्ये आपण जर पाहिलं तर 50% महिला आणि 50% पुरुष अशा पद्धतीने 10 नगरसेवक महिला आणि 10 नगरसेवक पुरुष हे खुल्या वर्गातून, इतर मागासवर्गीय, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती अशा पद्धतीने ही सगळी विभागणी केली आहे. आणि ही मतदानाची प्रक्रिया ही कुठे कुठे चालणार आहे, कोणकोणती मतदान केंद्र आहेत याची इत्थंभूत माहिती नगर परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आली आहे. ही माहिती आपण पाहिल्यानंतर हे जे सगळे प्रभाग आहेत या प्रभागामधनं ज्या ठिकाणी मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी आपण फिरणार आहोत. एकंदरीत काय परिस्थिती आहे ही आपण पाहणार आहोत. जवळपास गेली महिनाभर ही सगळी प्रक्रिया चालू आहे आणि प्रक्रिया चालू असताना आज या ठिकाणी मतदान केलं जात आहे आणि मतदानानंतर आता मतमोजणीचा जो भाग होता तो दिनांक 3 डिसेंबरला होणार होता, परंतु काही अपरिहार्य कारणं आहेत आणि आता नुकतीच मिळाली जी माहिती आहे या माहितीनुसार जर आपण पाहिलं तर 21 डिसेंबरला आता मतमोजणी होणार आहे. म्हणजे प्रत्येक उमेदवार जो आहे तो आता उद्यासाठी मात्र उत्कंठेने होता की ही सगळी धावपळ आपण केली आहेत, या ठिकाणचे कारभारी आपण होणार आहोत. म्हणजेच 160 वर्षापूर्वीची जी नगर परिषद आहे त्या नगर परिषदेमध्ये आता तब्बल 9 वर्षांनंतर या ठिकाणी निवडणूक होती आणि या निवडणूक प्रक्रियेमध्ये आता कारभार पाहायचा आहे, जुन्नर शहराचा विकास करायचा आहे. शिवजन्मभूमी म्हणून सांगितलं जातं, अवघ्या महाराष्ट्राचं राजकारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं चाललं जातं आणि त्याच किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असणारी ही नगर परिषद 160 वर्षापूर्वीची इथे येऊन जुन्नर शहराचा विकास करायचा आणि आपण या शहराला बांधील आहोत, नागरिकांच्या विकासाला बांधील आहोत, या पद्धतीने पुढे जायचं. या प्रक्रियेतून प्रत्येक नगरसेवक आपलं नशीब या ठिकाणी आजमावतोय. कशी परिस्थिती असणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपण संपूर्ण जुन्नर शहरात फेरफटका मारणार आहोत. जे 10 प्रभाग आहेत त्या 10 प्रभागातील जास्तीत जास्त प्रभागात आपण जाणार आहोत. काय परिस्थिती ती आपण पाहणार आहोत. त्या ठिकाणी असणारे लोकप्रतिनिधी असतील, नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, प्रशासन असेल, या सगळ्यांकडनं आपण इत्थंभूत माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग निघूयात आपण जुन्नर शहरातील काय परिस्थिती आहे पाहण्यासाठी. आता आपण आलोय जुन्नर शहराच्या पूर्ववेशीजवळ, पूर्वीची पूर्ववेश जिला म्हटलं जातं त्या ठिकाणी आलोय. तिथे आहे प्रभाग क्रमांक 4.
मतदार या ठिकाणी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले आहेत. या प्रभागामध्ये जर आपण पाहिलं तर एकास एक लढत आहे, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन पक्षांमध्ये इथे एकास एक लढत, ती अत्यंत चुरशीची लढत मानली जाते. आणि या ठिकाणचा मतदारांचा जर आपण प्रतिसाद पाहतो, हा इथे देखील उत्स्फूर्त आहे. म्हणजे आपण जुन्नर शहरामध्ये फिरत असताना अनेक ठिकाणी पाहिले, इथली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती इतर मतदारांपेक्षा वेगळी आहे. तर आपण पाहणार आहोत एक्झॅक्टली काय परिस्थिती आहे ती. या ठिकाणी आपण पुढे जाऊयात. एकंदर गेल्यानंतर आपल्या पुढे लक्षात येणार आहे. या ठिकाणी जुन्नर शहराच्या पूर्वेकडचा असणारा हा सगळा परिसर आणि या परिसरामध्ये मतदार जर पाहिलं तर फार उत्स्फूर्त आहेत, हिरिरीने आहेत. दोन्हीही उमेदवार या ठिकाणी तरुण उमेदवार आहेत आणि त्या तरुण उमेदवारांमुळे मतदारांचं जर आपण आकर्षण पाहतो या ठिकाणी आहे. या ठिकाणी दोन्ही म्हणजे हिंदू, मुस्लिम आणि सर्व धर्मीय या ठिकाणी मतदार मोठ्या प्रमाणात आहेत. इथं आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बसले सगळे मतदार आहेत, ते तरुण आहेत आणि तरुणांचा या ठिकाणचा जर आपण प्रतिसाद पाहिला तर उत्स्फूर्त पद्धतीनं ही सगळी मंडळी या ठिकाणी सहभागी झाली आहे. सकाळपासून आपण जुन्नर शहरामध्ये पाहतोय, दुपारचा आता 1 वाजत आलेला आहे आणि प्रभाग क्रमांक 4 मध्ये आपण आलो आहोत. आणि या प्रभाग क्रमांक 4 मध्ये या ठिकाणी आता मगाशी मी सांगितलं होतं, उपविभागीय पोलीस अधिकारी देखील या ठिकाणी आहेत आणि मतदार या ठिकाणी उमेदवार आहेत, ते उमेदवार देखील आहेत. ही प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. माझ्या आजूबाजूला जर पाहिलं तर या ठिकाणी पोलीस प्रशासन सतर्क आहे आणि सतर्कतेनं सर्व परिस्थिती हाताळण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. जसं लोकशाहीचा उत्सव मी वारंवार उल्लेख करतोय, तसं या बाजूला जर पाहिलं तर ही इकडं हा जो रस्ता आहे हा जुन्नर शहराच्या पूर्वेकडचा रस्ता आहे. पूर्वीची या ठिकाणी असणारी वेस होती, काळाच्या ओघात ती वेस आता मात्र पडलेली आहे, ती आता इथे नाही आहे. परंतु इकडनं जो प्रवास होतो म्हणजे जर सुसरबाग, हापूसबाग या भागातनं नागरिक शहरामध्ये प्रवेश करत असतात आणि या प्रवेशाच्या भागामधूनच हा जो मतदारसंघ या ठिकाणी आहे तिथे मौलाना अबुल कलाम आझाद प्राथमिक विद्यालय आहे आणि प्रभाग क्रमांक 4 या 4चे उमेदवार या ठिकाणी आहेत आणि या उमेदवारांना मतदान करण्यासाठी मतदार दुपारची वेळ आणि मतदार अत्यंत उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभागी झाले आहेत. जवळपास 1 वाजण्याची वेळ आली आहे आणि मतदार उत्स्फूर्त आहेत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, तब्बल 9 वर्षानंतर ही नगर परिषदेची निवडणूक होती आणि या निवडणुकीमध्ये मलाही माझा लोकशाहीचा अधिकार बजवायचा आहे याच हेतूनं आणि आम्हाला योग्य उमेदवार हा नगरपालिकेमध्ये पाठवायचा आहे की जो या नगर परिषदेमध्ये उत्तम पद्धतीनं काम करेल आणि शहराचा विकास करेल, अशा प्रकारची परिस्थिती पाहायला मिळते. आपण जाणार आहोत पुढचेही काही मतदारसंघ आपण पाहणार आहोत, परंतु आता हा जो प्रभाग क्रमांक 4 आहे याची काही क्षणचित्रे आपण या ठिकाणी बघूयात.
इधर जाने, इधर जाने का, किधर जाने का तो बोलना.
आपण पोहोचलोय आता प्रभाग क्रमांक 5, जुन्नर नगर परिषदेचा प्रभाग क्रमांक 5 माझ्या मागच्या बाजूला आहे. आपण एकंदर जर पाहिलं तर दुपारच्या जवळपास 12:30 12:45ची वेळ आहे आणि या ठिकाणी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. गर्दी देखील प्रचंड पाहायला मिळते. पोलीस प्रशासन या ठिकाणी अत्यंत सतर्कतेनं आपलं काम बजावतंय. कोणत्याही प्रकारे कुठेही काही घडू नये, जर असं काही निदर्शनास आलं तर त्यावर लक्ष ठेवून पोलीस प्रशासन आहे. इथे पाहिलं तर आता हे सगळं पोलीस प्रशासन मंगळवार पेठ आणि जुन्नर शहरातून संपूर्ण फेरफटका मारण्याचं वारंवार काम करत आहे. तिथे जर पाहिलं तर तो भाईपुतळा चौकाचा भाग आहे.
उमेश, मतदान केलं का? चालतंय, चल.
आहे ना? तुम्ही इथे मारत नाही का आपण? चालेल ना, इथे करू आपण, काय प्रॉब्लेम नाही. या इथं.
बसा बसा, हळूहळू हळूहळू.
वोटिंग झाले का? जायचं आतमध्ये?
न्यायचं आत. न्यायचं ना आतमध्ये?
आपण जे चाललोय ही जुन्नर शहरातली सगळ्यात जुनी बाजारपेठ आहे, की जिला सदा बाजारपेठ असं म्हटलेलं आहे. आणि या ठिकाणी पूर्वीचा प्रचंड बाजार भरत होता. आणि समोर जर आपण पाहिलं तर ज्या प्रशासकीय इमारतीसाठी जुन्नर शहरामध्ये निवडणूक चाललेली आहे ती समोरची इमारत आहे, ती जुन्नर नगर परिषदेची इमारत. हा सदा बाजारपेठ आहे. नावावरूनच आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी सतत बाजार भरला जात होता, परंतु काळाच्या ओघात या ठिकाणच्या बाजारपेठा हळूहळू आता वरती चाललेल्या आहेत. समोर इमारत जी दिसते जुन्नर नगर परिषदेची, त्या ठिकाणी जुनी वास्तू होती, ती पाडून नवीन वास्तू करण्यात आली आहे. 150 वर्षांपेक्षा जास्त कालावधीची असणारी ही इमारत आहे. या ठिकाणी नगर परिषद आहे आणि या नगर परिषदेसाठी जुन्नर शहरातून मतदान होते. आपण ज्या परिसरात चाललेलो आहोत ती या ठिकाणी सर्व धर्म समभावाचा जो मेसेज दिला जातो, संदेश दिला जातो, तो या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम दोन्ही बांधव मोठ्या प्रमाणावरती या भागामध्ये आहेत. आणि या ठिकाणी आपण चाललोय ती ही समोरची दिसणारी इमारत ही नगर परिषदेची इमारत आहे. इथे जर पाहिलं तर पुन्हा सांगेल की मी 1:15ची वेळ झाली आहे. मतदार या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाले आहेत. इथे या ठिकाणी आपल्याला मतदार दिसणार आहेत. एकंदरीत मगाशी मी तुम्हाला जसं सांगितलं, या ठिकाणी माझ्या बाजूला जर पाहिलं तर आमचे हे हिंदू धर्मीय बांधव आहेत, या ठिकाणी या मतदान प्रक्रियेमध्ये सामील झाले आहेत. आणि याच्या पुढे जर आपण आलो तर या ठिकाणी चांगल्या पुढे तरुणाई ही मोठ्या प्रमाणामध्ये या निवडणुकीमध्ये सामील झाली. या ठिकाणी जर पाहिलं तर जसं आमचे हिंदू बांधव आहेत तसे आमचे मुस्लिम बांधव देखील या ठिकाणी दोन्ही बाजूबाजूला बसून अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व धर्म समभाव या पद्धतीनं तो जो प्रशासकीय इमारतीचा भाग आहे त्या प्रशासकीय इमारतीसाठी हे सगळं चाललेले 20 उमेदवार या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडले जाणार आहेत. 21वा उमेदवार जो असेल तो नगराध्यक्ष पदाचा असेल आणि एकूण 9 उमेदवार हे नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी आहेत. आणि इकडे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी बंदोबस्त जर पाहिला तर अत्यंत कडेकोट असा बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. इकडे खाली जर आपण गेलो तर या ठिकाणी मतदान केंद्र आहे, ते प्रभाग क्रमांक 5चं मतदान केंद्र या ठिकाणी आहे. आणि या सगळ्या परिसरातील नागरिक मतदानासाठी दुपारच्या या वेळेतही अत्यंत उत्स्फूर्तपणे सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत. आपण जाणार आहोत पुढच्या प्रभागामध्ये देखील जाणार आहोत, पुढचा प्रभाग आपण पाहणार आहोत, त्या ठिकाणी देखील मतदानाची काय परिस्थिती आहे ती आपण पाहणार आहोत. आपण आता चाललेलो आहोत तो आहे प्रभाग क्रमांक 10. या ठिकाणी अंजुमन हायस्कूल म्हणजे ओळखला जातो त्या ठिकाणचा असणारा हा प्रभाग आहे. आणि इथे जर पाहिलं तर जसं मगाशी मी सांगितलं होतं की हिंदू मुस्लिम धर्मीय लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राहत असताना हा मुस्लिम धर्मीय प्रभाग मोठ्या प्रमाणावरती आहे. एकंदरीत जर पाहिलं तर आपण सगळं सर्व धर्म समभावच आहे, परंतु प्रतवारी करत असताना या ठिकाणी असताना मतदार जो आहे तो मतदार मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. प्रभाग क्रमांक 10 जुन्नर शहरातील प्रचंड चर्चेचा असणारा हा प्रभाग आहे आणि या प्रभागातून आता भविष्यात जे उमेदवार ते मत आजमावणार. दुपारची वेळ आपण इथे पाहिलं, मी सकाळपासून तुम्हाला सांगतोय, त्या ठिकाणी समोर जर पलीकडे पाहिलं तर बाकी प्रचंड गर्दी आहे. म्हणजे मतदार इतक्या उत्स्फूर्तपणे या सगळ्या प्रक्रियेमध्ये सामील झालेले आहेत की आपला जो मतदानाचा हक्क आहे हा मतदानाचा हक्क आपल्याला या ठिकाणी उत्स्फूर्तपणे बजवायचा आहे. कारण मी मगाशी सांगितलं की तब्बल 9 वर्षांनंतर या ठिकाणी खरं तर निवडणुकीची ही प्रक्रिया सगळी सुरू होत आहे आणि म्हणून प्रत्येक मतदार हा बाहेर निघाला आहे, तरुण मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी बाहेर निघाले आहेत आणि या तरुणांचा सहभाग हा या प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. एकंदरीत महिला भगिनी जरी पाहिलं तर महिला भगिनी देखील या प्रक्रियेमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होत आहेत आणि ही मतदानाची जागृती जी आहे ही जागृती पाहून निश्चितच नगर परिषदेमध्ये येणारे उमेदवार जे आहेत हे उमेदवार निश्चित शिक्षित असतील आणि कार्यकुशल असतील अशी आपण अपेक्षा बाळगायला काही हरकत नाही आहे. हा प्रभाग होता प्रभाग क्रमांक 10, म्हणजे हा शेवटचा प्रभाग. जुन्नर नगर परिषदेचे एकूण 10 प्रभाग आहेत, त्यापैकी असणारा हा शेवटचा प्रभाग आहे आणि या शेवटच्या प्रभागामध्ये इथे जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावरती मतदार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
प्रभाग क्रमांक 10ची या ठिकाणी प्रक्रिया 10-1, 10-2 आणि 10-3 अशा पद्धतीने या ठिकाणी खरं तर वर्गामध्ये ही सगळी नियोजन केलेलं आहे. आणि पोलीस प्रशासन जर पाहिलं तर पोलीस प्रशासन या ठिकाणी अत्यंत ताकदीनं काम करते, म्हणजे या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा वेळमध्ये घालवत नाहीये. इथे माझ्याबरोबर जर पाहिलं तर पोलीस प्रशासनाचे काही अधिकारी या ठिकाणी आहेत, फूड पॅकेट दिले आहेत आणि ते फूड पॅकेट घेऊन या ठिकाणी मतदान केंद्राच्या बाहेर आहेत, जेवण चाललेलं आहे आणि त्या ठिकाणी अत्यंत कटाक्षानं काळजीनं ही सगळी बाब या ठिकाणी पाहिली दिसते. इथे जर आपण पाहिलं तर पोलीस प्रशासन या ठिकाणी आहे, म्हणजे एकदम शांततेमध्ये ही प्रक्रिया पार पाडली गेली पाहिजे. 9 वर्षांनंतरची ही प्रक्रिया आहे आणि या प्रक्रियेला शांततेत पार पाडून पुढे आपल्याला सगळं मार्गक्रमण करायचं आहे, हाच पोलीस प्रशासनाचा यामागचा हेतू आहे. प्रभाग क्रमांक 6 आणि 9 या दोन बाबी पाहिल्यानंतर आता आपण पुढे जाणार आहोत. जुन्नर शहरातला अजून एक महत्त्वाचा प्रभाग आहे, तो प्रभाग क्रमांक 8. त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. मुख्य बाजारपेठेचा असणारा तो रस्ता आहे आणि बऱ्याच प्रकारे त्या ठिकाणी असणारा शिक्षित वर्ग जो आपण म्हणतो की जुन्नर शहरातील सगळ्यात शिक्षित असणारा वर्ग, उच्चभ्रू वर्ग त्या ठिकाणी राहतो, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. चला तर मग आपण काय परिस्थिती आहे ती परिस्थिती आपण समजून घेणार आहोत. इथे जर पाहिलं तर हा प्रभाग क्रमांक 6 आणि 9 या ठिकाणी असणारे हे मतदार दुपारच्या वेळेत हिरिरीने बाहेर निघालेत. खरं तर ही परिस्थिती पाहायला मिळत नाही. सकाळचा एक टप्पा असतो आणि संध्याकाळचा एक टप्पा असतो. या दोन टप्प्यामध्ये मतदार मोठ्या प्रमाणात बाहेर निघत असतात आणि हा जो दुपारचा टप्पा, या दुपारच्या टप्प्यामध्ये मतदार मात्र बाहेर निघत नाहीत. आणि आत्ताची ही परिस्थिती मात्र आम्हाला पाहायला मिळते की मतदार मोठ्या संख्येनं बाहेर निघतोय. म्हणजेच दरवर्षी जे मतदान होतं त्या मतदानापेक्षा यावर्षीचा मतदानाचा टक्का ही वाढण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. इथे आपण आलोय, ही जर पाहिलं तर हा सराईपेठेचा एरिया आहे. हा खरं तर सराफ गल्ली म्हणून जिची ओळख आहे ती ही ओळख आहे आणि या भागातनं आपण खरं तर चाललेलो आहोत. इथे एकंदर आज पाहिलं तर पहा दुकानही बऱ्यापैकी बंद आहे. इथे रोजची गर्दी ही ग्रामीण भागातनं येणारे जे लोक असतात त्यांची बरीच गर्दी असते, शेतकऱ्यांची गर्दी प्रचंड मोठ्या प्रमाणात असते, परंतु आज मात्र सगळं शांत शांत दिसतंय. आज सगळेजण फक्त एकाच काय सगळेजण फक्त एकाच ध्येयाने या ठिकाणी सगळेजण आपण पाहिलं तर एकंदरीत या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होत आहेत. जागोजागी तरुणांचे जथ्थे जे आहेत ते जथ्थे तरुणांचे जागोजागी हे जथ्थे आपल्याला पाहायला मिळतात आणि हे सगळेजण या प्रक्रियेमध्ये सामील होत आहेत. जुन्नर शहरातील असणाऱ्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये शंकरराव बुट्टे पाटील विद्यालय असेल, अण्णासाहेब आवटे विद्यामंदिर असेल, नयनसुख इंग्लिश मिडियम स्कूल असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक विद्यालय आहे की ज्या ठिकाणी आता आपण जाणार आहोत तो प्रभाग क्रमांक 8 आहे. आणि या 8 क्रमांकाचा जो प्रभाग आहे यामध्ये दोन बाबी पाहायला मिळतात. विकासाच्या दृष्टीनं या ठिकाणच्या उमेदवारांनी अनेक आश्वासनं दिली आहेत आणि विकासाचा विचार करत असताना एक उच्चभ्रू वर्ग, जुन्नर शहरातला उच्चभ्रू वर्ग या भागामध्ये राहतो आणि तिथे असणाऱ्या ज्या काही विकासाच्या ज्या काही बाबी आहेत या वेगवेगळ्या आहेत, असणारे प्रश्न हे वेगवेगळे आहेत. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हाच तो जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातील असणारी ही जी इमारत आहे ही इमारत या ठिकाणी आहे. आणि हिचं वैशिष्ट्य जर आपण पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालय अशा प्रकारचं नामकरण या ठिकाणी केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी जर माझ्या मागच्या बाजूला जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पहा ते जे स्मारक दिसतंय ते ते जे स्मारक आहे ते स्वातंत्र्य सैनिकांचं स्मारक आहे आणि त्या स्वातंत्र्य सैनिकाच्या स्मारकामध्ये त्या ठिकाणी खरं तर ही शाळा आहे आणि या शाळेच्या मागच्या बाजूला हा त्या ठिकाणी हा सगळा तसा रिस्ट्रिक्टेड एरिया आहे, आपणही आतमध्ये जाणार नाही आहोत, परंतु या ठिकाणी पोलीस प्रशासन, होमगार्ड अत्यंत हिरिरीनं काम पाहते. इथे एकंदरीत पाहिलं तर ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयाची इमारत, तिथे तुम्हाला एक रोटरीचं नाव दिसतंय. या रोटरी क्लबनं खरं तरी शाळा घेतली होती, हॅपी स्कूलचा प्रोजेक्ट त्याच्या माध्यमातून केला होता आणि एक या शाळेचं वैशिष्ट्य जर पाहिलं तर हुतात्मा राजगुरू या ठिकाणी या शाळेमध्ये शिकलेले होते, इयत्ता चौथीला ते होते. माझ्याबरोबर एक मतदार आहेत, तरुण मतदार माझ्याबरोबर आहेत. या जरा या ठिकाणी एकंदर मतदानाच्या या प्रक्रियेत आपण सामील झालेला आहात, मतदान केलेलं आहे. आपण आपल्यासारख्या तरुणांना मतदानाच्या प्रक्रियेमध्ये काय सांगाल, काय करण्यासाठी सांगाल?
प्रत्येक माणसाने आपलं मतदान हे अवश्य केलंच पाहिजे. कोणीही घरी न थांबता आपण आपल्या प्रभागाच्या विकासासाठी, जुन्नरच्या विकासासाठी एक चांगला उमेदवार निवडून देण्यासाठी अवश्य मतदान हे केलंच पाहिजे.
9 वर्षानंतर खरं तरी मतदानाची प्रक्रिया जुन्नर शहरामध्ये होती नगरपालिकेसाठीची, काय काय वाटतं आपल्याला?
प्रशासकीय कामामुळं ह्या इलेक्शनसाठी दिरंगाई झाली, पण हा प्रकार न होता प्रत्येक 5 वर्षानंतर निवडणूक ही झालीच पाहिजे. कारण शहराच्या आणि गावाच्या विकासासाठी नगरसेवक, नगराध्यक्ष हे फार अतिमहत्त्वाचे आहेत आणि ते असल्याकारणानं विकास होण्यात मदत होते. म्हणून निवडणूक ही दर पंचवार्षिकमध्ये झालीच पाहिजे.
हे होते काही सजग या ठिकाणी मतदार होते की ज्यांच्या माध्यमातून खरं तर सांगितलं जाते की निवडणूक होणं गरजेचं आहे, मतदानाचा आपला जो हक्क आहे तो हक्क आपण बजावला पाहिजे. इथे पाहिलं तर इथेही या ठिकाणी जरी शांतता दिसत असली तरी याच्या मागच्या बाजूला मात्र सगळी प्रक्रिया चालू आहे. त्या ठिकाणी मुख्य इमारत आहे आणि त्या इमारतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी मतदार मोठ्या प्रमाणात आहेत. इथे माझ्या बाजूला जर पाहिलं तर महिला भगिनी आहेत, त्या महिला भगिनी देखील या ठिकाणी मतदानाच्या प्रक्रियेत सामील होतात. आपण या ठिकाणी मतदानाच्या प्रक्रियेमध्ये आलात, बऱ्याच दिवसांत मतदानाची प्रक्रिया ही आपण करत आहात, काय वाटतं मतदान करत असताना नक्की?
छान वाटतं तर मतदान करताना, आम्हाला आमचं मत देताना.
अच्छा, जुन्नर शहराच्या विकासासाठी कार्यक्षम उमेदवार
हा करणार आहे ना, जुन्नर शहराच्या विकासासाठी तर मतदान करणार आहे आम्ही.
हे पाहिलं आपण महिला भगिनी, कारण की 50% आरक्षण महिलांसाठी मी मगापासून सांगतो की जवळपास 10 प्रभागामध्ये 10 महिला उमेदवार या ठिकाणी उभ्या राहणार आहेत आणि या महिला उमेदवार या ठिकाणी
महिलांसाठी काम द्यायला पाहिजे त्यांनी, महिला वर्गाला काम द्यायला पाहिजे, काहीतरी काम काढायला पाहिजे, असं आमची आहे <laughs> आमचं.
2 मिनिटं. निश्चितच या ठिकाणी जर आपण पाहिलं तर महिला वर्गांना संधी दिली पाहिजे, महिलांसाठीचं काम आहे ही भावना या ठिकाणी ते सांगतायत आणि मतदानाच्या या प्रक्रियेमध्ये ही सगळी मंडळी सामील होतीये. मतदानाचा हक्क आहे, लोकशाहीचा उत्सव आहे, प्रत्येकानं तो साजरा करायलाच पाहिजे, ही मात्र बाब महत्त्वाची आहे. चला आपण अजून जाणार आहोत पुढच्या प्रक्रियेमध्ये, परंतु जाण्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की इथे जर माझ्या उजव्या बाजूला पाहिलं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, त्याच्या उजव्या बाजूला जर आपण पाहिलं तरी घडी दिसतीये. ही एक ऐतिहासिक घडी आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडाचा विशेष संदर्भ या गडीला दिला जातो आणि एक ऐतिहासिक असणारी गडी हिचा भविष्यातला विकास व्हावा अशा प्रकारची बाब देखील महत्त्वाची आहे. आणि यासाठी जुन्नर तालुका पर्यटन झालेला असताना पर्यटनाच्या या तालुक्यामध्ये या गडीचा विशेष उल्लेख होतो आणि उल्लेख होत असताना ही ऐतिहासिक गडी या कालखंडामध्ये पूर्वीच्या काळी म्हणजे इतिहासाच्या कालखंडामध्ये असं सांगितलं जातं की या ठिकाणी हे जिल्ह्याचं ठिकाण होतं, प्रशासकीय कामकाज या ठिकाणी चालू जातं आणि आत्ताही तालुक्याचं प्रशासन या ठिकाणी चालू जातं. आणि मग ही जी गडी आहे ही गडी पुन्हा पूर्ववत व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न देखील केला गेला पाहिजे. जसं या गडीच्या बाजूला मी या शाळेचा उल्लेख करतो की ही शाळा अत्यंत जुनी अशी शाळा आहे आणि मगाशी मी उल्लेख केला होता की हुतात्मा राजगुरू या शाळेमध्ये शिकले आहेत. म्हणजेच क्रांतिकारकांचा इतिहास लाभलेली ही शिवजन्मभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या ठिकाणी झालेला आहे आणि अशा या ठिकाणी मतदार आपला मतदानाचा हक्क बजावतात. किती सुंदर बाब आहे, है का नाही?